तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने तहसील कार्यालय व पंचायत समिती येथे तालुक्यातील विविध प्रलंबित कामांच्या अनुषंगाने येथील शिवसेनेच्या तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वामध्ये प्रशासनाला जाब विचारण्यासाठी धडक मोर्चा काढण्यात आला होता. याप्रसंगी तालुका समन्वयक प्राध्यापक अंकुशराव निकम, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख ज्योती माळी हे प्रमुख उपस्थित होते. तालुक्यामध्ये गायगोठा, शेळीपालन, विहिरीसाठी लागणारा निधी, मातोश्री पाणंदमधील रस्ते, पीक विमा तसेच येवला तालुक्यातील महालखेडा येथील आदिवासी बहुल वस्तींमध्ये सध्या साध्या मूलभूत व्यवस्था देखील नसल्यामुळे तात्काळ तेथील रस्त्यांचं काम, घरकुल तसेच इत्यादी कामांच्या बाबतीमध्ये तहसीलदार आबा महाजन व गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर यांच्या दालनामध्ये शिवसेनेच्या वतीने तब्बल एक तासभर ठिय्या आंदोलन ठिय्या मांडण्यात आला. यानंतर तहसीलदार यांनी यावेळी शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजनेच्या बाबतीमध्ये लागणारा निधी तात्काळ उपलब्ध करून द्या अशा सूचना देखील तहसीलदार यांनी संबंधित विभागाला दिल्या. तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पाटेकर यांनी महालखेडा येथील आदिवासी बहुल वस्तीवर खऱ्या अर्थानं अन्याय झाला. आतापर्यंत त्या त्यांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहिले, परंतु आपण ही बाब आमच्या लक्षात आणून दिली त्याबद्दल तातडीने दखल घेऊन त्यांच्या विकासासाठी जे काय करता येईल ते तातडीने उपाययोजना करण्यात येतील असं आश्वासन घेतल्यानंतर पदाधिकारी यांनी निवेदन देत आपला मोर्चा मागे घेतला. तसेच संबंधित विभागानं देखील तातडीनं याद्या तयार करून पुढील कामास सुरुवात केली आहे, असे विकास अधिकारी यांनी तालुका प्रमुख शेळके पाटील यांना व आलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलंय. यानंतर त्यांच्या कुठल्याही स्थानिक अडचणींसाठी इथपर्यंत येण्याची कधीही गरज भासणार नाही असा शब्द देखील मी तुम्हाला या निमित्तानं देतो असं देखील गटविकास अधिकारी यांनी सांगितलंय. संबंधित विषयाला शिवसेनेच्या माध्यमातून वाचा फोडल्याबद्दल येथील स्थानिक ग्रामस्थांनी शिवसेनेचे तालुका प्रमुख शेळके पाटील यांचे आभार व्यक्त केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, तालुका समन्वयक प्राध्यापक अंकुशराव निकम, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, उपतालुका प्रमुख संतोष वलटे, अंदरसूल शहर प्रमुख संदीप शेळके, युवा सेनेचे ऋषिकेश दौंडे, यश जगताप, ऋषिकेश शेळके, रावसाहेब पारखे, सुनील काळे, सागर गायकवाड, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख ज्योती माळी, निवास बोनाटे, प्रफुल्ल पाटोळे, सुनील निकम, मच्छिंद्र माळी, बाळू भवर, दीपाली माळी, सुमन भवर, विमल गोदावरे, पूजा माळी, पूजा मोरे, सरला माळी, प्रांजली वाघ, संगीता गरुड, अलका शिंदे, लताबाई माळी यांच्यासह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील विविध विषयांवर लाभ विचारताना शिवसेना तालुका पांडुरंग शेळके पाटील, शेजारी शरद कुदळ, श्रावण देवरे आदी. ज्योती हिरामन माळी.
आज येवला तालुका शिवसेनेच्या वतीने अ, माननीय तहसीलदार आणि अ, गटविकास अधिकारी यांच्या अ, कार्यालयामध्ये शिवसेनेच्या वतीने आज धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी आणलेला होता. तालुक्यातील विविध प्रश्न असेल, अ, जसं गाई गोठा असेल, शेळीपालन असेल, विहिरींसाठीचा निधी असेल, पीक विमा असेल, या संदर्भामध्ये आज माननीय तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा झाली. त्याचबरोबर मालखेडा येथील अ, जे आदिवासी विभाग आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने त्या महिलांवरती ज्या अन्याय झालेला होता की त्यांना अ, रस्ते आणि घरांचा विषय होता, त्या संदर्भात देखील एक प्राथमिक चांगली चर्चा झाली. त्या संदर्भात देखील संबंधित विभागाला अ, दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अ, सूचना केल्या आहेत. त्या पद्धतीने लगेच कामकाजाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अ, जोपर्यंत यांचा अ, पुरेपूर पाठपुरावा केला जात नाही तोपर्यंत शिवसेना देखील अ, शांत बसणार नाही आणि यांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही काम करणार आहोत.